कल्याण डोंबिवली काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा अंतर्गत घुसमूस समोर आली असून नव्याने जिल्हाध्यक्ष नियुक्तीवरून काँग्रेस कार्यकर्ते मोठी नाराजगी दिसून आली आहे. जिल्हा अध्यक्ष सचिव पोटे यांनी राजीनामा देताच नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष राजाभाऊ पातकर यांची काँग्रेस जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर पक्षातील अनेक निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजगी व्यक्त करत सामूहिक राजीनामे दिले. राजाभाऊ पातकर हे भाजपामधून विधानसभा निवडणुकीत काँग्रेसमध्ये नुकतेच आले आणि लगेच त्यांना कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्षाची धुरा दिल्याबद्दल कार्यकर्त्यांमध्ये नाराजगी दिसून येत आहे. राजाभाऊ पातकर यांच्या नियुक्तीला विरोध करत कल्याण डोंबिवलीतील विविध विभागांमध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामा पोस्टद्वारे थेट राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे तसेच काँग्रेस प्रदेश अध्यक्षाकडे पाठवले आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसमध्ये उफाळलेली ही घुसमट पक्षासाठी डोकेदुखी ठरल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्हा अध्यक्षपदाच्या नियुक्तीवरून निर्माण झालेला हा वाद मिटवण्यासाठी आता प्रदेश नेतृत्व कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
तुम्ही बघताय आता इथे सात ब्लॉक अध्यक्ष आहे, एक एन यू सी वाय अध्यक्ष आहे आणि जिल्हा उपाध्यक्ष, असे बरेच जे पदाधिकारी आहे ते राजीनामा द्यायला तयार आहे. जिल्हा अध्यक्षला निवडणुकीच्या वेळी राजीनामा मागितला आणि त्यांनी दिला. आणि नवीन जे जिल्हा अध्यक्ष केला आहे त्यांनी मागच्या विधा विधानसभा इलेक्शनमध्ये ऐनवेळी त्यांनी भाजपचे बंडखोरी कर करून ते भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी दहा प वर्ष भाजपचं काम भाजपमध्ये काम केला आणि त्यांची पूर्ण विचारधारा भाजपची झाली आहे. आणि त्यांना आता काँग्रेसमध्ये आले आणि आले आले त्यांना जिल्हाध्यक्ष पद दिलं आहे. इथे जे निष्ठावान कार्यकर्ता आहे, जे वीस वीस वर्षापासून जे काँग्रेसमध्ये काम करतात आहे, प्रत्येक आंदोलन वरतून जे आदेश आला त्याच्यावरती ते काम करतात आहे, त्यांना न विचारता आणि यांना जिल्हाध्यक्ष केला आहे. काँग्रेसमध्ये खूप नाराजगी आहे. ह्याच्यामुळे आज आम्ही त्यां त्यांच्याकडे कुठला वार्ड अध्यक्ष पद नाही, तरी पण त्यांना जिल्हाध्यक्ष दिला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही राहुलजी गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांना आम्ही आमची कंप्लेंट तक्रार पोस्ट ऑफिसमधून त्यांना पाठवत आहे.
मागणी आता आम्ही तक्रार दे देणार आहेत. आम्ही ते योग्य निर्णय ते आमचे हायकमांड आहेत, राहुल गांधीजी, मल्लिकार्जुन खरगे ते घेतील. आम्ही तक्रार दिलं, आम्ही ते एकदम नाराज आहेत. कालपासून आमचे जे हो, प- प्रदेश अध्यक्षांना राजीनामाही पाठवलं, कालच सर्व रेडी करून पाठवलं होतं. पण हे एकदम चुकीचं झालं आहे. हे जे या इलेक्शनच्या पिरियडमध्ये तुम्हाला एक चांगलं लीडर पाहिजे होतं स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग करण्यासाठी, जे ज्यांना नॉलेज आहे त्यांना कुठलंही नॉलेज आहे. महापालिका तरी कधी ते नगरसेवक झाले का? कधी त्यांनी कुठल्याही अ, शिक्षण मंडळ पदं घेतले का किंवा परिवहन मंडळ घेतलं का? त्यांना काय माहिती आहे की कसं काम करायचं? मला माहीत नाही. त्यांना कुठलाही एक्सपिरियन्स नाही. त्यांना तुम्ही डायरेक्ट जिल्ह्यात आणि एक एक मोठी नेतृत्व दिलं तुमच्याबरोबर, तुम्ही कसं लीड करणार पक्षाला?
Bureau report, Janshakti, Kalyan.